गप्पा ठप्पा तसलं काय चमकुगिरी. मी चमकुगिरीचा नाहीये, मी खूप वेगळा माणूस आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की नुसतं फक्त निवडणुकीपुरतं येत नाही, निवडणूक आल्यानंतर मी फक्त काय गोष्टी करत नाही.
हर्षवर्धन पाटील कंगवा काढतात आणि भांग पाडतात. हो, भांग पाडतो. तुमच्या काय पोटात दुखते? आमच्या आई वडिलांना प्रामाणिकपणे कष्ट केलं म्हणून अजून माझ्या ह्या वयात सुद्धा केस आहेत. तुम्हाला बाहेरची उसनी केस आणावं लागली फक्त.
एवढंच सांगतो, मी काम करणारा आमदार आहे, मी काम करणारा आमदार आहे. मी गप्पा ठप्पा तसलं काय चमकुगिरी, मी चमकुगिरीचा नाहीये, मी खूप वेगळा माणूस आहे. मी तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की नुसतं फक्त निवडणुकीपुरतं येत नाही, निवडणूक आल्यानंतर मी फक्त काय गोष्टी करत नाही. मी नेहमी तुमच्या सर्वांच्या सुख दुःखामध्ये तुम्हाला माझ्याकडून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
कुणी उठतंय काही बोलतंय. कुठंतरी मला वाटतं माझ्यावर टीका केली, म्हणजे हर्षवर्धन पाटील कंगवा काढतात आणि भांग पाडतात. हो, भांग पाडतो. तुमच्या काय पोटात दुखतंय? आमच्या आई वडिलांना प्रामाणिकपणे कष्ट केलं म्हणून अजून माझ्या ह्या वयात सुद्धा केस आहेत. तुम्हाला बाहेरची उसनी केस आणावं लागली फक्त. मी भांग पाडला ती माझ्या केसावर पाडला, दुसऱ्याच्या केसावर नाही पाडला. अरे काय भाषण नाही ती. कुणीतरी म्हणलं जॅकेट, आता जॅकेटचं एक मोठं गणितच आहे. अरे जॅकेट कुणाला बी चांगलं दिसत नाही. काय नेते माझ्यावर जॅकेटवर टीका करायचे. एक दिवशी माझी गाठ पडली VSI ला, म्हणलं का आता तुम्ही जॅकेट घालताय गुलाबी, आमचं जॅकेट काय तुम्हाला पसंत पडत नव्हतं काय? निवडणूक नगरपालिकेची आहे.
त्यावर बोलताना 10 वेळा विचार करायचा. आम्ही कधी कोणाच्या वळल्या पाचोळ्यावर पाय दिला नाही. खूप कष्टानं आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. हे आमचं खपवून घेणार नाही. कोण घेतील ते घेतील, आम्ही नाही घेणार. ह्याच्यापेक्षा आणखी बरंच काय काय आहेत, बऱ्याच केस आहेत, ही लक्षात ठेवा. आणि ती केस कुणी दाबल्या हे सुद्धा मी आता उद्या नाही थांबलं तर ती बी या ठिकाणी रोज सुरुवात करणार सकाळी 10 वाजता पत्रकार परिषद घेऊन. आता काय मी थांबणार नाही, बरोबर का? जी कोण यांचा बोलतात नाही ना त्यांनाही मी सांगतो, हे जर यांनी नाही थांबवलं तर प्रवीण माने रोज पत्रकार परिषद घेणार. आमची खुली किताब आहे, काय अडचण नाही आम्हाला. आमचे व्यवसाय स्वच्छ आहेत, आम्ही काम करतो, कष्ट करतो, आम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद आहे. यांचं काय हो, काय बोलायचे कारण आहे आम्हाला? उत्तर द्या. स्वतः राहतात काचेच्या घरात आणि आमच्यावर टीका तुम्ही करता. अहो हे तुम्हाला 4 उदाहरण सांगितली, आणखी आता एक काढले त्यांनी, उद्या बोलू द्या, परवा दिवशी दुसरं, तुम्ही सुट्टीच नाही, आलं का लक्षात? आणि त्यांनी काल सांगितलं की मानेदादांवरती काहीतरी अमुक करतात, तमुक करतात, असं करतात.
ही बी सांगतो, ते बोललेत ते पुराव्यानिशी बोललेत. त्याचा व्हिडिओ माझ्याकडे आणि पत्रकारांकडे आहे. त्यांच्या विरोधात मी या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आबरू नुकसानीचा दावा त्यांच्यावर दाखल करणार. जिकडे उजडेल तिकडे उजडेल. बघू आता काय.